उगार खुर्द येथे हरळया युवक संघातर्फे संत रोहिदास महाराज जयंती उत्साहात संपन्न. उगार खुर्द येथील हरळया युवक संघाने संत रोहिदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. हरळया युवक संघाच्या वतीनं समाज मंदिरात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगरसेविका सौ सुमन राजमाने या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून PKPS सदस्य बाळू पाटील, वल्लभ कागे, महादेव नाईक, गजू कागे आणि पत्रकार प्रभाकर गोंधळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात संत रोहिदास महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची पूजा करून करण्यात आली. यानंतर संत रोहिदास महाराजांच्या जीवन कार्यावर आणि इतिहासावर प्रकाश टाकण्यात आला. मन चंगा तो कटोती में गंगा आणि मानवतावादी विचारधारेचे पुरस्कर्ते म्हणून संत रोहिदास महाराजांनी समाजाला दिलेली शिकवण यावेळी उपस्थितांना देण्यात आली. या कार्यक्रमास राजू राजमाने, राजू दानोळी, संतोष लोकुरे, आपसाहेब गिडगोळ, श्रीपती चांभार, इनामदार, रसूल नदाफ यांच्यासह हरळ्या युवक संघाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.